भारताच्या इतिहासात एक तेजस्वी नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्याचा संकल्प ज्या मातेनं आपल्या पोटात घेतला, ती माता म्हणजे जिजाबाई. आणि ज्या मातीत शिवरायांचे पवित्र पाऊल पडलं, ती भूमी म्हणजे शिवनेरी.
हे माझ्या गोविंदावर भरोसा आहे. मी जी स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय, ते माझ्या लेकराच्या जन्माने खरं होईल.
29 फेब्रुवारी 1630, शिवनेरी किल्ल्यावर सूर्य उगवतो आणि त्याचवेळी जन्म घेतो एक तेजस्वी तारा, शिवाजी. आपण हा किल्ला जिंकलाय, आता इथे आपलं राज्य आहे. कुणालाही अन्याय करू द्यायचा नाही.
बाळा, तुला रयतेचं दुःख समजायला हवं. राजा तोच जो प्रजेच्या हितासाठी झटतो.
आई, मी असा राजा होईन की जो सर्वांचं रक्षण करेल.
शिवबा, शस्त्रविद्या, राजकारण, धर्म हे सर्व तुला शिकावं लागेल, कारण तू सामान्य नाहीस. गुरुजी, मी तयार आहे. स्वराज्य स्थापण्यासाठी मी सर्व काही शिकेन.
शिवाजी महाराजांचं बालपण हे केवळ खेळण्याचं नव्हतं, ते होतं स्वराज्याच्या विचारांचं बीज रोपण. आईच्या संस्कारांनी आणि गुरुजींच्या शिक्षणाने तयार होत होता एक वीर, जो पुढे इतिहास घडवणार होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.